Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. विद्यार्थ्यांचा आणि समाजातील वंचित घटकांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी निर्भय कन्या अभियान मोठ्या प्रमाणात राबविण्यात आले पाहिजे. यामुळे महिलांचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढेल. त्यातूनच त्यांचे व्यक्तिमत्व विकसित होऊन ते सक्षम नागरिक म्हणून काम करतील. हाच निर्भय कन्या अभियानाचा मुख्य उद्देश आहे, असे एस बी पी आय एमच्या संचालिका डॉक्टर कीर्ती धारवाडकर यांनी सांगितले. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या P C E T S B Patil institute of management आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीने S B P I M येथे निर्भय कन्या अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वरिष्ठ संमतक व्यवस्थापक दीपाली महाजन सह प्राध्यापक डॉक्टर काजल महेश्वरी, डॉक्टर रुपाली कुदरे आदी उपस्थित होते. पहिल्या सत्रात Introduction to the world of investment, एक गुंतवणूकदार जागरूकता उपक्रम या विषयावर दीपाली महाजन यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, व्यवस्थापन, व्यवस्थापकीय बँकिंग आणि राष्ट्रीय वितरण वाहिनीचे अवलंब करून विद्यार्थ्यांना जीवनात स्वतंत्रता, वेळेची बचत आणि गुंतवणूक करून करिअरमध्ये स्थिरता कशी आणता येते. विद्यार्थ्यांना पैशांचे व्यवस्थापन आणि विविध आर्थिक साधनांमधील गुंतवणुकीचे महत्त्व सांगितले. दुसऱ्या सत्रात डॉक्टर काजल महेश्वरी यांनी वैयक्तिक सुरक्षा या विषयावर मार्गदर्शन केले. वैयक्तिक सुरक्षा वाढवण्यासाठी लागणारी धोरणे, संरक्षण तंत्र आणि संभाव्य धोक्यांची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली. कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरक्षित राहण्यासाठी काळजी कशी घ्यावी याची उदाहरणे दिली. समारोपप्रसंगी डॉक्टर रुपाली कुदरे यांनी मानसिक आरोग्य व्यवस्थापन या विषयावर मानसिक आरोग्य व्यवस्थापनाचे महत्त्व, तणाव व्यवस्थापन तंत्र, जागरूकता, सकारात्मक विचार, स्वतःची काळजी घेण्याच्या धोरणावर मार्गदर्शन केले. मानसिक आरोग्याच्या आव्हानांना ओळखण्याच्या आणि त्यांचा सन्मान करण्याची पद्धत समजावून सांगितली. प्रश्नोत्तराच्या सत्रात विद्यार्थ्यांनी वक्त्यांना गुंतवणूक धोरणे, वैयक्तिक सुरक्षा उपाय आणि मानसिक आरोग्य व्यवस्थापनाशी संबंधित विविध प्रश्न विचारले. पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त तथा पीसीओचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी उत्कृष्ट कार्यक्रम राबविल्याबद्दल आयोजकांचे, विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.